रोज रोज चपाती भाकरी करून कंटाळा आला असेल तर घरातील उपलब्ध पिठामध्ये ही रेसिपी नक्की करून पहा. अगदी झटपट आणि तेवढीच पौष्टिक देखील आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे मिक्स पिठाचे धिरडे नक्की आवडतील. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर ह्या ठिकाणी मी एक बाऊल घेतलेला आहे. त्या बाऊलमध्ये आपण एकाच वाटीचे प्रमाण घेऊन सर्व पिठे टाकून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम एक वाटी चाळून घेतलेले गव्हाचे पीठ, एक वाटी ज्वारीचे पीठ आणि एक वाटी चणाडाळीचे पीठ. ही सर्व पीठे समप्रमाणातच घ्यावी. प्रमाण घेण्यासाठी घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून तुम्ही त्या वाटीने प्रमाण घेऊ शकता. आता त्यामध्ये आपण सर्व इतर जिन्नस टाकूयात. तर सर्वात प्रथम अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर हातावरती चोळून घेतलेला अर्धा चमचा ओवा. पीठ किती घेतलं त्यानुसार हे सर्व जिन्नसांचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. त्यानंतर एक छोटा चमचा तीळ. मी घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणामध्ये आरामात 4 लोकांना पुरेल इतक्या धिरड्या तयार होतात. आता त्यामध्ये पाव चमचा हिंग आणि साधारणपणे एक छोटा चमचा गरम मसाला टाकून घ्यावा. तुम्हाला ह्या धिरड्या छान कुरकुरीत अशा हव्या असतील तर तुम्ही त्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ टाकलं तरीही चालेल. साधारणपणे पाव चमचा हळद. आणि या धिरड्यांमध्ये तुम्हाला हव्या तितक्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून छान धिरड्या ह्या पौष्टिक अशा देखील करू शकता. आता एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. धिरड्यांना छान आंबटपणा येण्यासाठी त्यामध्ये मी पोह्याच्या चमच्याने साधारणपणे 3 चमचे घरातील ताजे दही टाकून घेणार आहे. तुम्हाला दही टाकायचे नसेल तर तुम्ही त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकला तरीही चालेल. सर्व सुके जिन्नस टाकून झाल्यानंतर आता चवीप्रमाणे मीठ टाकून हे सर्व आपण जिन्नस एकत्रित करून घेऊयात. यामध्ये तुम्ही किसून घेतलेला गाजर किंवा मिक्सरला थोडासा मटार किंवा कॉर्न देखील बारीक करून टाकू शकता. अगदी साधी सोपी आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते आणि एकदा तुम्ही ही रेसिपी केली की परत परत कराल ह्याची मी तुम्हाला पूर्णपणे खात्री देते. सर्व सुके जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर आता त्यामध्ये थोडे थोडेसे पाणी टाकून हे बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. पाणी लगेच सर्व न टाकता थोडे थोडे टाकून घेतल्यामुळे धिरडीचं बॅटर हे परफेक्ट असं तयार होतं, जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील होत नाही.
तर ह्या ठिकाणी पहा, अजून जरा बॅटर घट्ट वाटत होते म्हणून मी त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून छानपैकी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. जवळपास मला हे बॅटर तयार करण्यासाठी 2 ग्लास पाणी लागलेले आहे. तुम्ही पीठ किती घेतलं त्यानुसार तुम्हाला पाण्याचं प्रमाण थोडं जास्त किंवा कमी लागू शकतं. आता बॅटर तयार झाल्यानंतर आपण त्यावरती झाकण ठेवून फक्त 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊयात, जेणेकरून सर्व पिठे व्यवस्थित भिजली जातील आणि आपली परफेक्ट अशी धिरडी देखील तयार होईल. हे बॅटर तयार करून तुम्ही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून ठेवलं की छान 1 ते 2 दिवस टिकले जाते, अजिबात ते खराब देखील होत नाही. चला तर झाकण ठेवून आपण बॅटर 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. तर 15 मिनिटं झालेले आहेत. बघा इथे बॅटर देखील छानपैकी इथे भिजलेले आहे. चला तर आपण आता धिरडी करून घेऊयात. अजिबात धिरडी करतेवेळी त्यामध्ये सोडा किंवा इनोचा वापर करण्याची आवश्यकता नाही. तर एका बाजूला मी गॅसवरती अशा प्रकारे dosa पॅन ठेवून त्यावरती थोडंसं तेल लावून घेते. आता गॅसची आच मध्यम करून आपण तव्यामध्ये धिरडी घालून घेऊयात. सुरुवातीला कडेकडेने आणि त्यानंतर आतमध्ये अशा प्रकारे धिरडी सोडून घ्यावी. धिरडी कितपत पातळ किंवा जाड हवी त्यानुसार बॅटरमध्ये तुम्ही पाणी घालू शकता. तुम्हाला खूप पातळ अशी धिरडी हवी असेल तर अजून त्यामध्ये पाणी घातले तरी चालेल. आता धिरडी पसरून झाल्यानंतर साईडने आपण तेल लावून घेऊयात. व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालंच असेल, पहा अजिबात सोडा किंवा इनोचा वापर न करता छानपैकी या धिरडीला जाळी तयार झालेली आहे. आता त्याच्या कडा सोडवून आपण ही धिरडी एका बाजूने पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छान खरपूस अशी भाजून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी पहा 3 ते 4 मिनिटांमध्ये छान दोन्ही बाजूने देखील खरपूस अशी धिरडी भाजून झालेली आहे. धिरडीला कलर पहा किती सुंदर असा आलेला दिसत आहे. तर अशाच प्रकारे आपण या सर्व बॅटरच्या धिरड्या करून घेणार आहोत. अगदी साधी सोपी आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे. ह्या धिरड्या अशाच देखील खूप सुंदर अशा लागतात, परंतु तुम्ही टोमॅटो सॉस किंवा खोबऱ्याच्या चटणी आणि लसणाच्या चटणीबरोबर ही धिरडी खाऊ शकता. आणि सकाळी करून ठेवल्या देखील तरी ह्या दिवसभर छान मऊ लुसलुशीत अशा राहतात, अजिबात त्या कडक देखील होत नाही. तर या ठिकाणी पहा अशा प्रकारे मी धिरड्या करून घेतलेल्या आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कशा झाल्या ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. चला तर भेटूया आपण अशाच एखाद्या साध्या सोप्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.